नंदुरबार शहरात रात्री अफवांमुळे दगडफेक, अफवांवर विश्वास ठेवू नका, जिल्हा पोलीस अधीक्षक. ऑटो रिक्षाने मोटरसायकलला धडक दिल्याने दोन गट समोरासमोर. नंदुरबार शहरात किरकोळ वादातून दगडफेक, शहरात तणावपूर्ण शांतता, कडक पोलीस बंदोबस्त. नंदुरबार शहरातील त्रिकोणी बिल्डिंग परिसरात सकाळी एका रिक्षाने मोटरसायकलला धडक दिल्याने दोन गट एकत्र जमले होते. मात्र पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत परिस्थिती नियंत्रणात आणली होती. मात्र रात्री 8 वाजेनंतर शहरातील विविध अफवांना पेव फुटल्यानंतर शहरातील संवेदनशील भागात दगडफेकीला सुरुवात झाली. शहरातील त्रिकोणी बिल्डिंग आणि परिसरात मोठ्या प्रमाणात दगडफेक सुरू करण्यात आली. पोलिसांनी वेळीच या ठिकाणी हस्तक्षेप केल्याने आणि जमावाला पांगवण्यासाठी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्यानंतर शहरातील संवेदनशील भागात मोठा तणाव निर्माण झाला होता. पोलीस बंदोबस्त त्या ठिकाणी तैनात करण्यात आला असून तणावपूर्ण शांतता आहे. स्वतः पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यस, अप्पर पोलीस अधीक्षक कांबळे यांच्यासह वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले होते. जमाव पांगवल्यानंतर पोलिसांनी आता दंगलखोरांची धरपकड सुरू केली आहे. अफवांवर कोणीही विश्वास ठेवू नये असे आवाहन पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी केले आहे. दगडफेकीनंतर वारंवार दंगलीचे प्रकार घडत असल्याने नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन पोलीस अधीक्षक यांच्याकडून करण्यात आले आहे. आपण बघू शकतो, रात्रीच्या सुमारास पोलीस प्रशासन या ठिकाणी कडक बंदोबस्त करताना दिसून येत आहे. शहरातील संवेदनशील भागात सदरील घटना घडली असून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर दगड दिसून येत आहे. K10 News network, Nandurbar.